एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. 2024 हे साल सरलं, आपण त्याला अखेरचा निरोप दिला आणि काल 2025 हे नवीन वर्ष सुरू झालं. आज आपण नवमहाराष्ट्राच्या रोखठोकमध्ये सध्या ज्या महाराष्ट्रात घडामोडी घडत आहेत त्याविषयी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये महाआघाडीला बहुमत मिळालं, तर महायुतीच्या जागा बऱ्याचशा कमी झाल्या. परंतु त्यानंतर 5-6 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये महायुतीला घवघवीत असं यश मिळालं. त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन झालं, त्यासाठी देखील 10-15 दिवस त्यामध्ये कुरबुरी त्यांच्या सुरूच होत्या आणि एकदाच मंत्रिमंडळ स्थापन झालं. नंतर आला नोव्हेंबरमध्ये हिवाळी अधिवेशन नागपूरला सुरू झालं. परंतु त्याच काळात या महायुतीच्या सरकारला तृष्ट लागावी की काय अशी प्रकरणं घडत गेली. त्यामध्ये प्रामुख्याने होतं बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची झालेली निर्घृण व क्रूर हत्या. या हत्येमुळं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. विशेष करून मराठा समाज आणि वंजारी समाज म्हणजे ओबीसी आणि मराठा अशा प्रकारचं एक वातावरण विरोधाचं त्यावेळी जातीचं सुरू झालं. परंतु मित्रांनो, हत्या ही हत्या असती, ती माणुसकीची हत्या होती, ती कोणत्या एका जातीची हत्या नव्हती. तर ही जी हत्या झाली आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला म्हणजे कठीण परिस्थितीतून जावं लागत आहे. परंतु तरीसुद्धा इतका रोष मराठा समाज असेल किंवा महाराष्ट्रातील जनतेमध्ये आहे, तरीसुद्धा धनंजय मुंडे यांना किंवा पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढलं जाईल असं जे वाटत होतं ते आता आता वाटत नाही. कारण देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे दोघेही या मुंडे बंधू भगिनींच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत आणि त्याचं कारण आहे त्यांना मिळालेलं बहुमत. आता या मित्रांनो, जसं यश असतं तर यश मिळाल्यानंतर माणूस ज्या प्रमाणे रावणाला अहंकार झाला होता अशा प्रकारचा अहंकार सत्ताधाऱ्यांमध्ये सुद्धा येतो. तो अहंकार, अहम ब्रह्मास्मी, आपणास माहित आहे, रावणाची सुद्धा या घमेंडीमुळं अहंकारामुळं सोन्याची लंका जळाली. त्यामुळं हे जे महायुतीचं सरकार आहे हे सुद्धा अहम ब्रह्मास्मी प्रमाणे वागलं, देवेंद्र फडणवीस तसे वागले तर त्यांना सुद्धा पुन्हा एकदा पराभवाचा सामना करावा लागू शकतो. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आता सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे नवीन वर्षाच्या आपण ज्यावेळी एकमेकांना शुभेच्छा देतो तसं तर हिंदूंचं नवीन वर्ष नाही, हे इंग्रजी नवीन वर्ष आहे. हिंदूंचं नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होतं. आता आपण जाऊ या सुभाष देशमुख यांची जी हत्या झाली त्या हत्येमागची कारणं, त्यांचं राजकारण आणि जातीवाद ह्या दोन तीन गोष्टी या हत्याकांडामागे प्रामुख्याने फिरत आहेत. बीड हा जो जिल्हा आहे त्या ठिकाणी काही पठार भाग, काही डोंगराळ भाग अशा प्रकारचं एक पवनचक्की आपण ज्यांना म्हणतो त्यांना सुटेबल असं वातावरण त्या ठिकाणी आहे. मग त्या ठिकाणी या अबाधा कंपनीच्या काही ज्या पवनचक्की आहेत त्या त्यांनी त्या ठिकाणी <clears throat> लावण्यासाठी सुरुवात केली आणि जवळजवळ 200 ते 300 पवनचक्क्या या बीड जिल्ह्यामध्ये आहेत. आणि मग त्या ठिकाणी परळी वैजनाथ असेल किंवा इतर जे तालुके आहेत या ठिकाणी या पवनचक्क्या यायला लागल्या आणि त्यामधून पवनचक्क्यामधून खंडणीचे व्यवहार, त्या पवनचक्कीवाल्यांकडून खंडणी घेण्याचे व्यवहार सुरू झाले. मग आपण म्हणूया हे पवनचक्कीवाले हे काही आंडू पांडू कोणी नसतात, हे सुद्धा मंत्रिमंडळात केंद्रीय मंत्री असतील किंवा परदेशातून जे लोक येतात त्यामध्ये गुंतवणूक करायला ते सुद्धा पोचलेले असतात, त्यांच्यावरपर्यंत ओळखी असतात. परंतु स्थानिक गुंडांना हाताशी धरण्या पाठीमागे त्यांचा देखील एक फायदा असतो की त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या फसून जमिनी घेणे असोत, त्या जमिनीतून ज्या वीज तयार होते ती आणण्यासाठी त्या ठिकाणी खांबळे असतील उभे करणे, त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ते असतील, अशा प्रकारच्या ज्या सुविधा असतात या शेतकऱ्यांना फसवून या स्थानिक गुंडांच्या मार्फत त्या सुविधा घेतल्या जातात आणि मग त्यातून खंडणीचं राजकारण सुरू होतं. मग त्या पवनचक्क्यांकडून हे जे स्थानिक गुंड असतात ते खंडणी घेतात आणि त्याच्या बदल्यात ते त्यांना संरक्षण देतात, म्हणजे शेतकऱ्यांपासून त्यांना संरक्षण दिलं जातं. आणि असं ऐकलंय मी की एका पवनचक्की जी असते पवनचक्की तिच्या मागे वर्षाला काहीतरी 2 ते 3 कोटी रुपये सरकारकडून या पवनचक्क्यांसाठी मिळतात. म्हणजे त्यापासून जी वीज तयार होते ती किती मेगावॅट आहे त्याप्रमाणे त्यांना सरकार पैसे देतं, ती वीज सरकार घेतं आणि मग पुन्हा महावितरणतर्फे ती राज्यामध्ये वितरित केली जाते. मग इतक्या मोठ्या प्रमाणात जर फायदा या पवनचक्कीला असेल, तिला एकदाच भांडवल गुंतवायचं आहे आणि मग तिथून पुढे फक्त त्यांना ते कलेक्शन करायचं आहे. मग यासाठी हे गुंड त्या ठिकाणी पैसे घेतात. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जी अणुऊर्जा जी वीटभट्टी आपण अणुभट्टी म्हणतो त्या ठिकाणी जो कोळसा वापरला जातो त्यापासून वीज तयार केली जाते, ती अणुशक्ती केंद्र त्या ठिकाणी बीडमध्ये आहे. त्या जळालेल्या कोळशानंतर त्याची जी राख होते त्या राखेमध्ये पाणी मिश्रित करून ती राख त्या ठिकाणी एका ठिकाणी सोडली जाते आणि त्या ठिकाणी खूप मोठा म्हणजे अवाढव्य असा अथांग त्या ठिकाणी तलाव निर्माण होतो आणि मग त्या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्याने ती राख पुन्हा त्या ठिकाणाहून काढली जाते आणि ती वीटभट्टी असेल किंवा सिमेंट असेल किंवा रंगकाम रंगात अशा ठिकाणी ती वापरली जाते. आणि मग त्या ठिकाणी सुद्धा ती राख उचलण्यासाठी ती एक अनधिकृत तो जो धंदा आहे त्या ठिकाणी जे जेसीबी आणि डंपर वापरले जातात त्या मग टोळ्या त्या ठिकाणी उदयास येतात आणि मग त्या टोळ्या रात्रंदिवस त्या ठिकाणाहून ते राख उचलतात. असे 400 ते 500 डंपर त्या ठिकाणी चालतात. दुसरीकडे वाळू चोरी, वाळू तस्करी ही गोदावरी होते खूप मोठ्या प्रमाणात, त्या ठिकाणी सुद्धा 400 ते 500 डंपर रोज वाळूचे चालतात. आणि या सगळ्या मागे जे अर्थकारण आहे ते Walmik Karad नामक धनंजय मुंडे यांचा खास विश्वासू आणि उजवा हात समजला जातो, ज्याच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान देखील हलत नाही, असं भरचपेत दसऱ्याच्या पंकजा मुंडेंनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. मग हा धनंजय कराड जो हा वाल्मिक कराड आहे याला इतकी त्याच्या हातात त्या ठिकाणची त्या बीडमधली सत्ता आहे की कलेक्टर कोण पाहिजे तो ते ठरवतो, SP कोण त्या ठिकाणी पाहिजे, पोलीस कमिशनर तो ते पोलीस अधीक्षक तो ते ठरवतो, मग स्थानिक जे जे विभाग आहेत त्यांचे अधिकारी कोण पाहिजेत हे वाल्मिक कराड ठरवत असतो आणि त्याला संपूर्ण पाठबळ धनंजय मुंडे यांचं असतं. आणि असं सुद्धा आता ऐकलंय की हा जो वाल्मिक कराड आहे हा दररोज 1 कोटी रुपये घरी घेऊन जातो. 1 कोटीला 1 लाख रुपये जरी कमी असले तरी त्याला झोप येत नाही आणि तो विचार करतो की हे कुठे 1 लाख कमी पडले. म्हणजे ज्या माणसाची इन्कम दररोज 1 कोटी रुपये आहे त्याची महिन्याची 30 कोटी, वर्षाची 365 कोटी आणि आजपर्यंत त्यांनी 5-10 वर्षामध्ये किती कोटी जमा केले असतील याचा विचारच न केलेला बघा. आता अर्थात या 1 कोटीमधून धनंजय मुंडेंचा त्या ठिकाणी 50% तरी हिस्सा असू शकतो किंवा इतर शासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणाहून काही खैरात दिली जाऊ शकते. आणि अशा प्रकारे अमाप पैसा या बीडमध्ये या बाहुबली जो वाल्मिक कराड आणि त्याची जे त्याच्याकडे मी ऐकले 1000 ते 1200 मुलं असे आहेत ते फक्त हे गुंडागिरीचंच काम करतात. त्यांच्याकडे प्रत्येकाकडे पिस्तूल आहे, त्यांच्याकडे भरमसाठ पैसा आहे आणि वाल्मिक कराडच्या ज्या बँकेत खाते आपण अकाउंट म्हणतो ते कमीत कमी 100 ते 125 बँकांमध्ये त्याचे अकाउंट्स आहेत. त्याच्या बायका दोन, एक संध्या जाधव कोणीतरी आणि स्वतःची त्याची एक बायको, नंतर त्या संध्या सोनावणे काहीतरी, संध्या सोनावणे जी राष्ट्रवादीची महिला अध्यक्ष आहे ती त्याच्या अत्यंत जवळची आहे. म्हणजे अशा जवळच्या महिला त्याच्या किती असतील ज्या काम करणाऱ्या किंवा त्याच्या सहकार्य करणाऱ्या, पक्षात वावरणाऱ्या, शिवाय धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील यांचं राजकारण सांभाळणाऱ्या, त्यांना बोगस मतदान कसं करायचं ते आपण पाहिलेलं. त्या ठिकाणी मतदान केंद्रावर पिस्तूल घेऊन त्याचे ते जे गुंड आहेत ते बाहुबली गुंड त्या ठिकाणी उभे असतात आणि कोणी मतदान जे आपले वोटर आहेत त्यांनाच फक्त मतदान केंद्रात जाऊ दिलं जातं. आणि त्यामुळे धनंजय मुंडेंना लाखाच्या वर यावेळेस म्हणजे लाखाच्या वर मतांनी त्यांचा विजय झाला. मग अशा वेळी ज्या दिवशी तिची पवनचक्की ती आघात काहीतरी आहे ती त्या ठिकाणी सुद्धा दिले, परंतु 2 कोटी रुपये देण्यास ते टाळाटाळ करत होते. आणि अशा व्यवहारांमध्ये आता आपण पार्श्वभूमी या टोळ्यांची, बाहुबलींची आर्थिक सोर्स जे आपण पाहिलेले आहेत त्यांच्या अधिकाराशिवाय कोणताही अधिकारी सकाळी उठल्याबरोबर आज दिवसभर यांची कोणती कामे करायची ते जिल्हाधिकाऱ्यापासून SP पासून सगळ्यांना त्यांनी सकाळी पहिली यांची जशी <clears throat> मुंबईला शिवसेनेतर्फे संजय राऊतांची प्रेस कॉन्फरन्स होते, त्याला आपले काही लोक भोंगा म्हणतात. सकाळी नमाज जे पडतात 5 वाजता मुस्लिम समाजातील लोक, तर 9 वाजता हा जो भोंगा आहे हा त्या ठिकाणी सुरू होतो आणि काहीतरी आपल्याला खाद्य मिळेल यासाठी, बातमी मिळेल यासाठी पत्रकार दिल, HMV पत्रकार आपण ज्याला म्हणतो ते देखील त्या ठिकाणी हजर राहतात.
अशा प्रकारे हे सगळं दिवसभर कोणते कोणते अनधिकृत कामं करायची याची माहिती, याची यादी या सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांना वरिष्ठ दिली जाते. आणि मग त्यावेळी 2 कोटी रुपये त्यावेळेस थांबले. मग ते Sudarshan Ghule, दुसरे कोणते त्याचे जे पण गुंड आहेत, जे ज्यांनी हे जे खून करण्याचं ज्यांचं काम होतं, आता जे खून करणारी टोळी आहेत त्यांनी मग त्या ठिकाणी गेले आणि मला वाटतं 6 तारखेला डिसेंबरला त्या ठिकाणी ती टोळी गेल्यानंतर अशोक सोनवणे नावाचा त्या ठिकाणी जो वॉचमॅन होता तो दलित समाजाचा होता आणि त्याच मस्साजोग गावचा तो, ज्या ठिकाणचे सरपंच Santosh Deshmukh होते. तर त्याने त्या ठिकाणी या लोकांना त्या ठिकाणी जाण्यास मज्जाव केला आणि मज्जाव केल्यानंतर त्या ठिकाणी त्या सोनवणे आहेत त्यांनी त्या सरपंच जे आहेत Santosh Deshmukh त्यांना फोन केला आणि त्यांना बोलवलं की असे असे लोक या ठिकाणी गेटवर गुंडगिरी करून राहिलेले आहेत, त्यांची जी खंडणी दिली नाही म्हणून. आणि वाल्मिक कराडने त्या अगोदर त्या जे कोण आहेत तिथले अधिकारी त्यांना सांगितलं होतं की 2 कोटी रुपये दिले नाही तर तुमचं हे पवनचक्कीचं काम बंद करा, नाहीतर बापू ते जे थिटे राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष किंवा हे गुंड ते सांगतील ते ऐका, म्हणजे 2 कोटी द्या. यावेळी ज्यावेळी त्यांनी ते पैसे दिले नाही त्यावेळी त्या अशोक सोनवणेंनी संतोष देशमुखांना फोन केला आणि Santosh Deshmukh आपले काही गावातील सहकारी त्यांनी असे 1-2 गाड्या भरून ते लोक तिथं आले आणि मग त्यांनी आत जाण्यावरून त्यांची बाचाबाची झाली. आता <clears throat> बाचाबाची झाल्यानंतर हे जे गुंड होते ते कमी 4-5च गुंड होते, त्यामुळं त्यांनी जी गुंडगिरी सुरू केल्यानंतर त्यांच्यात बाचाबाची झाल्यानंतर हाणामारी झाली. हाणामारी झाल्यानंतर त्याचा व्हिडिओ शूटिंग ग्रामस्थातील कोणीतरी केली आणि ते जे 4 गुंड होते त्यापैकी सुद्धा एकाने त्याची व्हिडिओ शूटिंग केली. नंतर ती व्हिडिओ शूटिंग त्या लोकांना मारली, त्यांनी पाहिलं आता ग्रामस्थ जे असते ते गुपचूप निघून गेले. परंतु त्यांनी काही वेळाने ती सोशल मीडियावरती मारहाणीचा व्हिडिओ झळकू लागला आणि मग आपल्या टोळीचा म्हणजे कमीपणा यामध्ये होईल, कारण आपल्याला या ठिकाणी मारलेलं दाखवले आहे, त्यामुळे हे लोक चिडले आणि मग त्यांचा जो आका आहे Walmik Karad असतील किंवा ते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असतील, या लोकांनी मग ठरवलं की या संतोष देशमुखमुळे आपली आज नाचक्की झाली, Santosh देशमुखमुळे आपल्याला हे 2 कोटी आज भेटून नाही राहिले, मग आपलं एवढं साम्राज्य असून आपला काय फायदा, म्हणजे त्यांना त्याच्यातून अपमान झाला असं त्यांना वाटलं. आणि मग त्यांनी त्या पेट्रोल पंपावरती ती गाडी, जी पेट्रोल पंपाची जी लाईन असते त्या ठिकाणी एकदा गाडी घुसल्यावरती इकडे तिकडे त्या लाईनमधून जाऊ शकत नाही. मग यांनी पुढे एक गाडी मागे एक गाडी उभी केली. त्यांची जी काळी स्कॉर्पिओ होती त्या स्कॉर्पिओ ती गाडीमध्ये या देशमुखांना टाकलं. त्यावेळी त्यांचा <clears throat> आतेभाऊ काहीतरी तो ती गाडी चालवत होता. त्या ठिकाणी त्या गाडीतून यांच्या गाडीमध्ये त्यांना टाकलं. त्या ठिकाणाहून पुढे त्यांना रस्त्यावरती नेण्यात आलं. आणि मग मित्रांनो 2-3 तास त्या देशमुखांना इतकी मार लोखंडी रॉड, ती वायर मोठी असते ती टावरची, त्या मोठ्या वायरनी या लोकांनी त्याला बेदम मारहाण केली, त्यांच्या डोळ्यावरती मारलं. त्यांना ज्यावेळी तहान लागली ते म्हणले, त्यावेळी यातील काही नराधमांनी ते लघवी त्यांच्या तोंडामध्ये केली, त्यांच्या गुप्तांगावर त्यांनी मारहाण केली आणि अशा प्रकारे एक इंच देखील जागा कुठे सोडली नाही. आता विचार करा माणसानं, 2-3 तास जर असे लोक एखाद्या इसमाला मारत असतील तर त्याचे काय हाल झाले असतील. म्हणजे हाल हाल करून कुर्बानी आपण जशी म्हणतो देतात बकऱ्याची, ती तरी आपण एका झटक्यात आपण त्या बकऱ्याला कापतो. हे म्हणजे मुस्लिम समाजातील लोक त्या ठिकाणी कापतात, हे खाटीक लोक. परंतु या इस्माला नंतर असं समजलं की WW मध्ये जशा वर उडून उड्या मारतात गुडघा मागे करून, अशा प्रकारे त्यांच्या छातीवर या नराधमांनी, क्रूर कर्मांनी त्या ठिकाणी त्याच्यावर उड्या मारल्या आणि त्याच्या बरगड्या असतात छातीच्या अक्षरशः आत दाबल्या गेल्या होते. पोस्टमार्टम नंतर नंतर समजलं. अशा प्रकारे हलाहाल करून त्याला मारलं. आणि सर्वात कळस म्हणजे हे जे त्यांचे कोण आका आहेत, वाल्मिक कराड किंवा ते थिटे वगैरे कोण राष्ट्रवादीचे, हे त्या ठिकाणी व्हिडिओ कॉलिंगद्वारे हे सर्व मारहाण करताना पाहत होते आणि मग त्यात हे सगळे मजा आनंद घेत होते. त्याला जो विवळत होता, ओरडत होता, यांना त्या मारण्यामुळं, त्याच्या विवळण्यामुळं मजा वाटत होती. आणि अशा प्रकारे निर्घृण त्या माणसाची हत्या केली आणि त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला ते प्रेत टाकून ते लोक त्या ठिकाणाहून निघून गेले. आता त्याच वेळी दुसरीकडे ज्यावेळी त्या माणसाचं सरपंचाचं म्हणजे अपहरण झालं, त्याच वेळेला त्याचा जो आतेभाऊ किंवा मावसभाऊ होता, गाडी चालवत होता ड्रायव्हिंग, त्याने घरी करून फोन करून केलं की
संतोषचं
झालेले काही गुंड लोक, त्यांची नाव देखील सांगितली, हे त्याला स्कॉर्पिओमध्ये घेऊन गेले. नंतर त्या जो त्याचा भाऊ होता धनंजय देशमुख, त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केली की आमच्या भावाचं अपहरण झालेलं आहे. तर त्यावेळी तो जो समोरचा थिटेना राष्ट्राध्यक्ष होता त्याला त्यांनी जवळजवळ 36 फोन त्या काळात केले, माझ्या भावाचं अपहरण, त्याला काही करू नका म्हणून. तर तो सांगत होता थोड्या वेळाने परत येईल, थोड्या वेळाने परत येईल. आणि मग 36व्या वेळी ज्यावेळी फोन केला त्यावेळी त्यांनी त्याचा फोन बंद आला. त्यानंतर ते पोलीस स्टेशनला त्यांनी कळवलं, पोलिसांनी सुद्धा कुठलीही हालचाल केली नाही की हे सगळं प्लॅन म्हणजे ठरलेलं होतं, हत्या करायचं हे ठरलेलं होतं. मग त्यात कोणी काय रोल करायचा ते देखील त्यात ठरलेलं होतं. आणि अशा प्रकारे त्या माणसाची हत्या करण्यात आली. नंतर जो तो दलित इसम होता तो पोलीस स्टेशनला गेला, त्याची ॲट्रॉसिटी देखील पोलिसांनी त्यावेळी घेतली नाही, कारण पोलीस स्टेशन हे नोकरी महाराष्ट्र सरकारची करतात पण काम ते सर्व वाल्मिक कराडचं करत होते. आणि मग त्यांनी केल्यानंतर जो कंपनीचा जो म्हणजे 6 तारखेला ज्यावेळी ते गुंड आले होते त्यावेळी त्या कंपनीचा मॅनेजर देखील पोलीस स्टेशनला गेला होता. खंडणी आमच्याकडे मागितली जाते आणि त्याचं एकदा खंडणी देखील म्हणजे त्याचं अपहरण देखील त्या मॅनेजरचं केलं होतं. त्यानंतर हा जो खंडणीचा गुन्हा दाखल करायला गेला मित्रांनो, पोलिसांनी त्याची सुद्धा तक्रार घेतली नाही. जर त्याच वेळेस तक्रार घेतली असती तर हा खून झाला नसता, त्या हे जे गुंड नराधम आहेत त्यांना अटक झाली असती आणि हा खून वाचला असता. म्हणजे परंतु सगळं मॅनेज असल्यामुळं, सरकार त्यांच्या पाठीशी उभं असल्यामुळं त्या गुंडांनी ही डेअरिंग केली. आणि दुसरं म्हणजे असं की वाल्मिक कराड नंतर ज्यावेळी अधिवेशन सुरू होतं त्यावेळी अधिवेशनाच्या काळात तो नागपूर या ठिकाणी होता. नंतर तो मध्य प्रदेशामध्ये महाकाल तिथं दर्शन घेण्यासाठी केला. त्यांनी त्या ठिकाणी 13 तारखेला त्याचे फोटो त्याच्या इंस्टाग्रामवर टाकले. त्यासाठी त्याचे जे बॉडीगार्ड होते सरकारी, विशेष म्हणजे मित्रांनो त्याच्यावर खंडणीचा गुन्हा ज्यावेळी दाखल झाला 10 तारखेला आसपास, त्यानंतर सुद्धा सरकारी बॉडीगार्ड घेऊन तो फिरत होता. नंतर पुण्याला काही त्याच्या ज्या मैत्रिणी, आता तुम्ही मित्रांनो सांगा, 1 कोटी ज्याची इन्कम दररोजची 1 कोटी असतील त्याच्या रखेल किती असतील? कारण हे लोक रगेल आणि रंगेल असतात. धनंजय मुंडेचे आपण प्रकरण पाहिलं, त्या प्राजक्ता माळीमध्ये जोडी घेतली, करणा मुंडेंनी किती त्यांच्यावरती आरोप केले होते, याच्या ऑबेरायला रुमबुक असतात आणि ह्या चित्रपटातील नट्या त्या ठिकाणी आयाशी करायला जातात. त्यावेळी प्राजक्ता माळीने आवाज दिला, त्याच्या विरोधात बोलली नाही. पण जसं Walmik Karad याच्या विरोधात शासनाने किंवा विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी पक्षातील लोकांनी आवाज उठवला, प्राजक्ता माळीने पत्रकार परिषद घेतली आणि जणू काय ती खूप सभ्य अभिनेत्री आहे, म्हणजे स्त्री जातीचा अपमान झाला अशा प्रकारचं तिनं एकदम म्हणजे डोळे भरून त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. आता रानबाजार हा जो चित्रपट आहे पहा मित्रांनो, कधी पहा अवश्य. यामध्ये प्राजक्ता माळीची भाषा, तिचं ते वर्तन, ते जर पाहिलं तर अगदी तळपायाच्या आग मस्तकाला जाईल अशा प्रकारचं एक अत्यंत विदारक असं आणि वाईट अशा प्रकारची भाषा या चित्रपटात या प्राजक्ता माळीने वापरलेली आहे. त्यामुळं अभिनेत्र्या काय असतात, कशा असतात याचं सर्व माहिती असतं, समाजाला माहिती आहे. त्यामुळे हे असे करोडोपती अभिनेत्र्या अचानक झालेल्या कुठून पैसे येतात ते आता तो विषय वेगळा आहे, कारण हे जर ठरून झालेलं होतं सगळं. नंतर Walmik Karadला 20-22 दिवस झाले पोलीस, महाराष्ट्राच्या पोलिसांची शरमेनं मान खाली गेली मित्रांनो. स्कॉट अँड लँडची भाषा करणारी, त्यांच्या बरोबरीचे लंडनच्या भाषा करणारे महापोलीस साधे Walmik Karad आणि त्याचे दोन चार गुंडे आहेत त्यांना पकडू शकले नाहीत. Walmik Karad अगदी IT मध्ये स्वतःच्या गाडीत जाऊन पुण्याला हजर झाला. ते 2-3 जे हत्यारे ते अजूनही पोलिसांना भेटत नाही. त्यामुळं पोलीस हे नक्की आता महाराष्ट्रातील पोलीस फक्त आणि फक्त हप्ते जमा करण्यासाठी त्यांच्या नोकरी आहेत का, हा एक प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारावासा वाटतो. आणि गृह खात्यावरून एवढा जो 9-10 दिवस कल झाला तो का, त्याचं उत्तर आज कळालेलं आहे मित्रांनो. पोलीस खातं फक्त आणि फक्त हप्ते जमा करण्यासाठी नेमलेलं आहे का? नगरचे खासदार निलेश लंके यांनी तर जाहीर त्या ठिकाणी उपोषण करून पोलिसांविषयी त्यांनी सांगितलं होतं की 23 ते 24 करोड रुपये हे नगरचे पोलीस या ठिकाणी जमा करतात दरमहा. मग त्यांना एकट्याला तर ते पैसे घेत नाहीत, ते वरती द्यायला लागत असेल गृहमंत्र्यापर्यंत. म्हणून जर हजारो कोटी महिन्याला पोलिसांना जर टार्गेट असेल जमा करायचं तर ते कोणत्या तोंडाने Walmik Karad सारख्या गुंडांना पकडतील मित्रांनो? कारण हे थातूर मातूर आता खंडणीचे गुन्हे देऊन त्याला मोकळं सोडतील. त्यांच्या घरच्यांची मागणी याला फाशी झाली पाहिजे, कारण त्यांनी तसं कृत्य केलेलं आहे. परंतु या सरकारकडून तरी आता ही अपेक्षा बाळगणं गैर असेल. जर परमेश्वर त्यांना सुबुद्धी देव देवेंद्र फडणवीसांना आणि धनंजय मुंडे यांना बाहेरचा रस्ता दाखवून देत आणि या केसचा तपास लागेपर्यंत, हे सर्व गुंड पकडेपर्यंत, त्यांना सजा होईपर्यंत तरी मुंडे हे बाहेर राहिले तर आणि तरच या संजय देशमुखांना न्याय मिळेल. आणि हा जो मराठा विरुद्ध ओबीसी विरुद्ध वंजारा आता हा जो देखावा सुरू झालेला आहे मित्रांनो, हा फक्त त्या वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी जातीच्या आधारावरती जर असे गुंड पोचले जाऊ लागले, त्यांना जर जातीचा म्हणून जर सुटका होऊ लागली तर या महाराष्ट्राला, या देशाला भवितव्य नाही. हे आज या दिवसाच्या नवीन सालाच्या पहिल्या दिवशी आम्हाला सांगावं वाटतं. पुन्हा एकदा आमचे देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे, अशा प्रकारचे खून जर जाती जाती जर विभागून जर होऊ लागले आणि त्या खुन्यांसाठी त्या जातीतले लोक जर त्याच्या मागे उभे राहिले तर त्या जातीचे लोक देखील कोणत्या म्हणजे विचारांचे आहेत हे यातून सिद्ध होतं. तूर्त इतकेच. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ रोखठोकचा आवडल्यास हा चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून आमचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावेत. हा यामागचा उद्देश. तूर्त इतकेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.